नमस्कार मंडळी, Majha shivar चॅनलमध्ये आपलं सरसे स्वागत आहे. मी शुभम पवार आपल्यासाठी घेऊन आलो आहे नवीन विषय. मित्रांनो, पहिली गोष्ट तुम्हाला सांगतो, चॅनल पहिला जे नवीन बघत आहेत त्यांनी लाईक करायचा, शेअर करायचा, सबस्क्राईब करायचा आणि माहिती जर आवडली असेल, तुमचे काही प्रश्न असतील तर पहिले कमेंटमध्ये टाका, आपण त्याच्यावर चर्चा करू. त्यासाठी वेगळं सत्र घेऊ आणि आजच्या व्हिडिओला आपण चालू करू. तत्पूर्वी ऊसामध्ये उभा आहे कारण तिसरा महिना चालू होऊन आपला चौथा महिना पूर्ण झालेला आहे आणि त्या दोन्हीतला फरक दाखवण्यासाठी तुम्हाला मी आज इथं आलेलो आहे. त्याचबरोबर एका रोगाचा कहर झालेला आहे या दिवसात वातावरणामुळे, त्याच्याबद्दल माहिती आणि त्याच्यावर काय उपाय करायचे त्याच्याबद्दल सुद्धा आज आपण या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत. तर सुरुवात करूया. तर आता आज 7 तारीख आहे. किती? आज 7 नोव्हेंबर 2025 आहे. 6 तारखेला बरोबर आपले 4 महिने पूर्ण झालेले आहेत. आणि तुम्ही जर ऊस बघितला तर बघायचं कामच नाही. आता जवळजवळ 4 4 4 3 3 4 4 कांड्या आहेत. म्हणजे मागच्या महिन्यात एकही कांडी नव्हती, पण आता 3 3 ते 4 4 कांड्या ऊसाला सुटलेल्या आहेत. तर हा कमाल कशा, तर त्यासाठी तुम्हाला जुने व्हिडिओ बघावे लागतील. त्याच्यामध्ये दोन प्रकारचे, एक फवारणी होता, एक भर दिलेली जी बाळभर होती. आता आपण हे पाणी पाजून घेतलेलं आहे, जमिनीमध्ये ओलं आहे. आज फवारणी मारणार आहे, ती कशासाठी ते मी तुम्हाला पुढे सांगतो. पण ती फवारणी झाल्यानंतर आपण दुसरी भर लावून घेणार आहे आणि त्याच्यामध्ये काय टाकणार आहे ते तुम्हाला त्यावेळी सांगतो. तर मित्रांनो, इथंपर्यंतचा प्रवास करत असताना आपण काय काय केलं तर त्यासाठी तुम्ही मागचे व्हिडिओ नक्की बघा. आणि आजचा मेन विषय जो आहे तर मित्रांनो, सातत्याचा पाऊस, जमिनीत असणारी सारखी ओल आणि पडणारे धुके, पानावर राहणारी सारखी ओल, याच्यामुळे काय झाले, बुरशीजन्य रोग वाढायला लागलेले आहेत. मग त्याच्यामध्ये मूळकूज असेल किंवा बुरशी पानाच्या, ऊसाच्या पानाच्या देठामध्ये जाऊन कुजव्या जो होतो, तसेच त्याच्यामुळं पानावर पिवळसर तांबूस किंवा लालसर पद्धतीचे स्पॉट असणं हा बुरशीचा भाग आहे. त्याला आपण तांबेरा म्हणतो, त्याला कुजव्या म्हणतो. ह्या अशा प्रकारचे रोग बऱ्याच पिकावर वाढलेले आहेत. हे आता पीक कोणत्या पिकावर, ऊसाबरोबर ज्वारी असेल, टोमॅटो असेल, इतर सगळ्या पिकावर हे रोग दिसून येतात. तर त्या कशामुळे होता हे मी पहिलं तुम्हाला सांगतो आणि त्यानंतर सांगतो की त्याच्यावर उपाय काय करायचा. आधी तुम्हाला दाखवतो की हे रोग कशा प्रकारचे असतात. तर इथं आता आपल्या समोरच आहे. आता हे जर तुम्हाला बघितलं तुम्ही तर हे लाल स्पॉट आलेला आहे बघा मुख्य शिरेमध्ये, धमनीमध्ये त्याच्या. आणि हे जे स्पॉट पडलेलं आहे बघा, हे तांबेरा आहे. काय तांबेरा? आता कुठेही बघितलं तुम्ही, आपल्या तर पिकात जास्त रोग नाही, परंतु आता त्याची सुरुवात झालेली आहे. सुरुवातीला हे असे थोडे थोडे स्पॉट येतात, मग नंतर ही शिर पूर्ण लाल व्हायला चालू होते बघा. हे बघा, अजून तुम्हाला दाखवतो. हे बघा, हे तांबेरा म्हणायचं याला. हे जे स्पॉट पडलेले आहेत पिकावर, हे बघू शकता तुम्ही.
ओके, ही आता संक्रमणाची सुरुवात आहे, त्यामुळे आज आपण औषध मारणार आहे जेणेकरून संक्रमण होऊ नये. आता हे बघा, एवढं मोठं पान झालं आपलं, पण याच्यामध्ये काय झाले, ही बुरशी हे बघा पूर्ण पानात अशी बुरशी चालवायला, हे तांबेरा आणि बुरशी जी आहे त्याचं लक्षण आहे, त्याच्यावर आपण उपाय करणार आहोत आणि तुम्हाला मग 15 दिवसांनी त्याचा रिझल्ट दाखवणार आहोत. तर मित्रांनो, ही बुरशी का होते आणि कशी होते आणि कशा पद्धतीने ही आपल्या पिकात संक्रमण करते हे मी तुम्हाला सांगतो. तर हे बुरशीचा एक प्रकार आहे, त्याचं शास्त्रीय नाव सांगत नाही कारण आपल्याला ते इंग्लिश शब्द लक्षात सुद्धा राहत नाहीत, माझ्यासुद्धा राहत नाहीत, तुमच्यासुद्धा राहणार नाहीत, त्याला जास्त अभ्यास करावा लागतो. आपल्याला फक्त काय करायचं आहे हे मी तुम्हाला सांगतो. हे बुरशी आहे, ज्यावेळी आपण मेहनत करतो त्यामुळे त्यावेळेस ही बुरशी आपल्या शेतामध्ये असते. ज्यावेळी आपण पीक लावतो, एकाच प्रकारचं पीक ज्यावेळी आपण घेतो त्यावेळी ही बुरशी काय होते मुळाच्या बाजूला, आणि ही बुरशी जी आहे, हा जो प्रकार आहे तांबेरचा, हा जास्त वेळ जमिनीत जगत नाही. याचं संक्रमण हवेद्वारे होऊ शकतं, मग दव पडतं, पाऊस पडतो, पावसाद्वारे तुमच्या पिकावरून खाली जातं ते किंवा मुळापाशी जातं, मुळातून ते संक्रमण करतं आणि संक्रमण करून ते आपल्या पाना असेल, आपलं खोड असेल याच्यामध्ये पसरतं. आता याचे पुढचे स्टेप काय होते, पसरल्यानंतर काय होते, ह्याचं संक्रमण आपल्या शिरामध्ये जर बघितलं तुम्ही तर शिरामध्ये लाल पांढऱ्या शिरामध्ये लाल रंगाची रेष तयार व्हायला चालू होते आणि त्याचा परिणाम ज्यावेळी आपण ऊस काढतो त्यावेळी तुम्ही जर बघितलं असेल तर त्याला आपण दशी पडणं असं म्हणतो. तर त्या दशी पडण्याला चालू होतात आणि दशी पडल्यामुळे काय होते, ऊसाच्या खोडामध्ये एक पोकळी तयार होते आतमध्ये. जर तुम्ही दशी पडलेला ऊस कापून बघितला तर त्याच्यामध्ये एक पोकळी तयार होते आणि ते पोकळी झाल्यामुळे काय होते, ऊसाचं वजन कमी पडतं, ऊसाची पाने वाळायला चालू होतात. तर हे याचा तोटा आहे की ऊसाच्या ॲव्हरेजमध्ये आपल्या भयानक घट झालेली दिसते. काही काही ऊस जाड असतात पण ॲव्हरेजला कमी असतात, कारण त्याच्यामध्ये दशी पडलेल्या असतात. या बुरशीमुळं त्याच्या खोडामध्ये पोकळी निर्माण झालेली असते. तर ही पोकळी तयार होऊ नये म्हणून ह्या वयातच त्याची काळजी घेणं गरजेचं आहे. आता हा झाला कशामुळे होतं आणि कसं संक्रमण होतं मी तुम्हाला सांगितलं. तर ह्याच्यावर उपाय काय करायचं, तर उपाय काय करायचं मित्रांनो, प्रथमतः आपण बी लावतानाच चांगल्या प्रकारचं बी निवडून घेतलं पाहिजे, कारण बियाणं जर खराब असेल, रोगकारक असेल किंवा दशी पडलेल्या ऊसाचं जरी आपण बी लावलं असेल तर ऑलरेडी त्याच्यामध्ये काय असते, मूळताचाच बुरशी असते, त्यामुळे ती पिकामध्ये बुरशी लगेच येते आणि ती पूर्ण प्लॉटमध्ये आपल्या पसरायला चालू जाते. तर बियाणं आपल्याला चांगल्या पद्धतीचं घेतलं पाहिजे. दुसरी गोष्ट अशी आहे की जमिनीमध्ये किंवा थंडीमध्ये असेल तर जमिनीमध्ये ओलावा सारखा नसावा, थोडंफार घात येऊन वापसा बघून पाणी दिलं पाहिजे. हा दुसरा आहे पाण्याचं योग्य नियोजन करणे. आणि तिसरा आहे की ज्यावेळी असं सातत्याने वातावरण सारखं ओलाव्याचं असतं त्यावेळी बुरशी बुरशीनाशकाची फवारणी घेतली पाहिजे. त्याच्यामध्ये कोणते कंटेन असावे तर कोनोझॉल, हेक्झाकोनोझॉल हे जे कंटेन आहेत ते 5% किंवा 11% असणारे कंटेन किंवा ॲझॉक्सिस्ट्रॉबिन नावाचा जो कंटेन आहे तो 18%मध्ये असणारे औषध आपण वापरली पाहिजेत. ते आता कोणती ती बाजारामध्ये बरेच औषधं आहेत, टाटाचं कॉन्टॉप आहे, टिल्ट आहे किंवा ॲम्बेस्टर म्हणून सिजंटाचं आहे, असे बरेच औषधं आपल्याला बाजारात मिळतात. ते आपल्याला जे उपलब्ध असतील ते तुम्ही घेऊ शकता आणि पंपाला 30 मिली याप्रमाणे तुम्ही त्याची फवारणी करायची आहे. तर त्याच्यामुळे काय होतं की ही बुरशी नाहीशी होते, तांबेरा नाहीसा होतो आणि ह्याची एक वर्षातून दोन किंवा 3 वेळा फवारणी केल्यामुळे काय होतं आहे, बुरशी पूर्ण निघून जाते. बऱ्यापैकी प्लॉटमधून आपली बुरशी आणि आपलं निघून जाते आणि आपला प्लॉट हा रोगमुक्त राहतो. तर अशा पद्धतीने तुम्ही उपाय केला पाहिजे. आणि जर ऊसाचं व्यवस्थित उत्पादन काढायचं असेल तर ह्या बारीक सारीक गोष्टीकडे आपल्याला लक्ष दिसलं पाहिजे. नुसतं पाणी पाजून येऊन जाऊन उपयोग नाही, तर ह्या बारीक सारीक स्पॉटकडे सुद्धा लक्ष देणं गरजेचं आहे, कारण ह्याच्यामुळे भविष्यात आपल्याला बरंच नुकसान होतं मित्रांनो. तर मित्रांनो, आजची फवारणी आपली टाटाचं कॉन्टॉप घेतलं. आता कॉन्टॉप का घेतले तर हे बुरशीनाशक आहे, आंतरप्रवाह आहे आणि चांगले हेक्झाकोनाझॉल याच्यात 6%, 6 ते 7% असते. त्यामुळं सुरुवातीच्या काळात जर मारायचं असेल तर हे मारा, 30 मिली प्रतिपंपान मारायचं. आता 13-045 घेतलेलं आहे आपण. आपले जे खालचे कोंब आहेत ते जाड आणि लवकर वाढवावी त्यासाठी घेतलेलं आहे. त्याच्या पलीकडे जे आहे ते आहे सिलिका, जे काम करतं पानं राहाड बनवतं, कवळकी पाण्यातले निघून जाते, त्यामुळे काय होतं रोगप्रतिकारशक्ती वाढते. आणि दयालचं जे आहे ते अस्कोजेब आहे, हे टॉनिक म्हणून काम करतं, पानाची लांबी रुंदी आणि काळोखी मेंटेन ठेवण्याचं काम करतं. तर अशा प्रकारची आजची ही आपली दुसरी फवारणी घेतलेली आपण. मागच्या 10 दिवसात फवारणी घेतलेली आपण, ती कोणती ते तुम्ही मागचा व्हिडिओ बघू शकता. तर आजचा विषय हाच होता की तांबेऱ्याचा आता आमच्या शेजाऱ्यांचा प्लॉट आहे, तो तांबेऱ्यानं पूर्ण गेलेला आहे. टोमॅटोचा प्लॉट होता, अक्षरशः एक 4 दिवस आधी तांबेरा म्हणजे खालून तांबेरा चालू झाला आणि 4 ते 5 दिवसानं पूर्ण प्लॉट जळून निघाला. तर अशा पद्धतीने सुरुवातीलाच काळजी घेणं गरजेचं आहे. पाण्याचा महत्त्वाचा रोल इथे येतो, कारण आपलं हे जे पान आहे हे 5 ते 6 तासापेक्षा ओलं राहिलं, धुक्यानं राहू दे, पावसानं राहू दे, कशाने राहू दे, कारण आपलं 8-8 तास रात्रीचं पान ओलं असते, त्यामुळं ही बुरशी जी आहे त्या ओलीमुळं आपल्या पिकामध्ये वाढते. तर ही काळजी घेणं गरजेचं आहे. आता पाटपाणी जर बघितलं, आता ही सरी कोरडे आहे, मागच्या वेळी पण मी तुम्हाला सांगितलं की एकाड एक सरी पाणी द्या, थंडीमध्ये जास्त पाण्याची गरज नसते. वापसा व्यवस्थित ठेवा, त्यामुळे तुमच्या पिकाला काय बाधा होणार नाही. आता आपण पुढच्या वेळेला ही भर लावून घेणार आहोत. तर मित्रांनो, ही माहिती कशी वाटली आणि महत्त्वाचं चॅनल लाईक करायचा, सबस्क्राईब करायचा आणि शेअर करायचा आणि सर्व शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवायचा. आज आपण इथेच थांबूया. धन्यवाद.